सध्या भाजपा सदस्य नोंदणी जिल्ह्यातच नसून देशभरात जोरदार चालू असून यामध्ये जनतेकडून चांगला असा प्रतिसाद मिळत असल्याचे मत भाजपा युवा अध्यक्ष श्री परमवीर सिंधू यांनी गाव माझा न्यूज समोर आपलं मत व्यक्त केलं आहे. युवा तरुणी श्रुतीताई पुढे म्हणाल्या की देशातील तरुण तरुणींनी भाजपा सदस्यांची नोंदणी करून पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचे हात बळकट करून देशाची शान वाढवावी, असेही ते म्हणाले. या आढावा बैठकीमध्ये युवा मोर्चा अध्यक्ष श्री परमवीर सिंधू, उपाध्यक्षा चंद्रा सिंग ठाकूर, सरचिटणीस प्रशांत अँकरला, दयानंद सामर्थी, ओम बंडेवार इत्यादींसह उपस्थित होते.
समावेश करायचा आहे, जेणेकरून आम्हाला पुढील काळामध्ये हे संघटन बनवण्यासाठी आणि पुढील काळामध्ये आम्हाला सदस्य नोंदणीसाठी पुरेपूर आम्हाला त्यांचा एक साथ मिळेल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि आम्हाला नवीन नियुक्त्या पण करायच्या आहेत. आणि आजची जी बैठक होती, आदरणीय आमचे मार्गदर्शक, आमचे ज्येष्ठ बंधू जिल्हाध्यक्ष परमवीर सिंग मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडली. त्यानुसार आम्ही एक आश्वासन देतो की नरेंद्रभाई मोदी यांचे आम्ही हात बळकट करण्यासाठी आमचा नांदेड जिल्हा तसंच नांदेड जिल्ह्यातील महानगरमधील संपूर्ण युवक आम्ही त्यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करू आणि काबाड कष्टाने आणि आमच्या कष्ट कष्ट करून आम्ही हे नोंदणी अभियान जो आहे तो आम्ही पुरेपूर आणि चांगल्या रीतीने आम्ही पार पाडू.
कि जो अभी सदस्य नोंदणी अभियान का हम जो कार्यक्रम चला रहे हैं, वो नांदेड़ के जो हमारे 10 मंडल है, 10 मंडल के हर मंडल में हमारे जितने भी पदाधिकारी हैं, जो सर चिटनीस है, उपाध्यक्ष है, चिटनीस है युवा मोर्चा के, इन्होंने अलग अलग अपनी तरह से बैठक ली है हर मंडल में। और आने वाले 7 से 8 दिन के अंदर हम इसका रिज़ल्ट अच्छी तरह से देंगे, ताकि जो सदस्य नोंदणी अभियान है उसमें नांदेड़ का जो हमारा रैंक है उस पर एकदम ऊपर जा सके और नांदेड़ का एकदम प्रदर्शन उसमें अच्छा रह सके.
गाव माझा न्यूज करिता बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.